कौतुक करतील. बाळा, आपल्या मनात जे विचार येतात त्याप्रमाणे गोष्टी घडतात. तेव्हा मनात कायम सकारात्मक आणि चांगले विचार असावेत. आता या सगळ्यांना तारक मंत्र म्हणून दाखवा.
हो स्वामी आजोबा. निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
शाबास बाळा. आता ह्यापुढे प्रत्येक काम करताना, उठताना, बसताना मोठ मोठ्याने तारक मंत्र म्हणायचा.
हो स्वामी.